नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात सी एल माझा.
कोट्यावधी रुपये खर्च करून चंदगड तालुक्यातील राजगोळी येथे बांधलेली आरोग्य केंद्राची इमारत बंद अवस्थेत आहे. तेव्हा हे आरोग्य केंद्र लवकरात लवकर सुरू व्हावे अशी मागणी गडहिंग्लज बाजार समितीचे संचालक भावकू गुरव यांनी आरोग्य सेवा विभागाचे उपसंचालक डॉक्टर दिलीप माने यांच्याकडे केली आहे. राजगोळी खुर्द येथे चार वर्षापूर्वी कोट्यावधी रुपये खर्च करून बांधलेली आरोग्य केंद्राची इमारत सध्या रुग्णांच्या प्रतीक्षेत आहे. आरोग्य केंद्र बंद असल्याने परिसरातील नागरिकांची नाराजी व्यक्त होत आहे. या इमारतीभोवती झाडेझुडुपे, गवत वाढलेले असून इमारतीच्या काचा देखील फुटलेल्या अवस्थेत आहेत. नागरिकांच्या आरोग्यासाठी बांधलेल्या इमारतीचेच आरोग्य धोक्यात आल्याचे दिसत आहे. कोल्हापूर जिल्हा परिषदेच्या माध्यमातून या इमारतीसाठी दोन कोटी बहात्तर लाखाचा निधी खर्च झाला आहे. या आरोग्य केंद्राच्या अंतर्गत बरीच गावे, वाड्या वस्त्या येतात. आरोग्य सेवेविषयी जनजागृती व्हावी या दृष्टिकोनातून हुसूर येथे पवार कुटुंबियांनी आयोजित केलेल्या आरोग्य शिबिराच्या उद्घाटन प्रसंगी आरोग्य सेवा विभागाचे उपसंचालक डॉक्टर दिलीप माने आले असता त्यांची खास भेट घेत गणित बाजार समितीचे संचालक भावकू गुरव, दिग्विजय खनेवाडकर, महेश पाटील यांनी हे आरोग्य केंद्र लवकरात लवकर सुरू करावे अशी मागणी डॉक्टर माने यांच्याकडे केली. यावेळी माने यांनी याविषयी आपण विशेष लक्ष घालू असे यावेळी सांगण्यात आले.